नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बघा, आज मी बनवणार आहे मस्त बटाटा वेफर्स. तर चला मग करूया सुरुवात आता. तर बघा, आता अशा प्रकारे पूर्ण आपल्याला वेफर्स करून घ्यायचे आहेत मस्त, आणि जास्त जाड नाही ठेवायचे आहेत, थोडे बारीकच करायचे आहेत आणि जास्त बारीकसुद्धा नाही करायचे, कारण बारीक वेफर टाकायला तर थोडा त्रास होतोच, पण सुकल्यानंतर त्याचा चुरा होतो जास्त, म्हणून जास्त बारीक पण नाही करायचा, थोडा मध्यमच करायचा वेफर्स. तर बघा, अशा प्रकारे माझे मधून असे बोटं दिसत आहेत वेफर्समधून. तर अशा प्रकारे आपल्याला वेफर्स तयार करून घ्यायचे आहेत. आणि बटाटा वेफर्स करताना थोडा मोठाच घ्यायचा, कारण मोठा बटाटा जर घेतला तर वेफर्स पण छान मोठे मोठे येतात, आणि जर बारीक बटाटा घेतला तर बारीक बटाट्याचे पण वेफर छोटे छोटे येतात आणि ते टाकायला खूप त्रास होतो आपल्याला, कारण आपलं काम डबल वाढतं, म्हणून बटाटा थोडा मोठाच घ्यायचा. तर मी आता पूर्ण वेफर्स असे करून घेते. तर बघा, मी अशा प्रकारे वेफर्स तयार करून घेतलेले आहेत आणि आता आपण याला स्वच्छ धुवून घ्यायचे आता. तर बघा किती छान तयार झालेले आहेत मस्त वेफर्स. आता आपण एक पाण्यामधून दुसऱ्या पाण्यात टाकायचे, असे मी 3 भांड्यांमध्ये पाणी घेतलेले आहे आणि तिघी भांड्यांमध्ये आता आपल्याला स्वच्छ वेफर्स धुवून घ्यायचे आहेत मस्त. तर बघू शकता तुम्ही किती खराब पाणी निघालेलं आहे. तर आपण जेवढे वेफर्स धुतले तेवढे वेफर्स पांढरे शुभ्र येतात. तर बघा, मी इकडे 2 ठिकाणी पाणी केलेलं आहे आता, आणि आता आपण ह्या तगारीत टाकू आता अजून परत असे मी 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घेणार आहे. आपण 3 पाण्याने धुतल्यावर अजून 1-2 पाण्याने धुतले तरी चालतील, कारण जेवढे धुतले तेवढे स्वच्छ होतात मस्त आणि पांढरे शुभ्र पण येतात. तर अशाच प्रकारे मी आता पूर्ण वेफर्स धुवून घेणार आहे. तर इकडे मी गरम पाणी ठेवलेलं होतं आणि त्याच्यात आता आपल्याला मीठ टाकायचं आहे, आपल्या आवडीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता मी जे वेफर्स तयार केलेले आहेत आता आपण त्याच्यामध्ये वेफर्स टाकायचे आहेत. पाणी छान असं गरम झालेलं आहे आणि वेफर्स जास्त नाही टाकायचे, 3 ते 4 मिनटंच टाकायचे, कारण पाणी जर जास्त गरम झालेलं असेल तर तुम्ही 3-4 मिनटातच काढायचं आहे आणि पाणी जर कोमट असेल तर 5-10 मिनटं तरी लागतातच. तर बघा मी असं छान मिक्स करून घेतलेले आहे आणि वेफर्स आपले तयार झालेले आहेत. तर आता आपण वेफर्स पाण्यामधून काढून घेऊ, कारण मी 3 ते 4 मिनटं मी टाकलेले होते. आता आपण चेक करून बघू. तर वेफर्स बघा आता आपण असं नखाने चेक करायचं आहे. नख बघा नॉर्मल असं पटकन जाते, तर वेफर्स तयार झालेले आहेत. तर आपले वेफर्स तयार आहेत. आता आपण गरम पाण्यामधून काढून घेऊ आता. तर अशा प्रकारे आता पूर्ण वेफर्स आपले तयार झालेले आहेत. जास्त शिजवायची नाही आहेत, जास्त शिजवल्यामुळे वेफर्स पसरावायला त्रास होतो. तर बघा मी इकडे रॅकवरती आता पूर्ण वेफर्स पसरून घेणार आहे आणि थोडे दूर दूर टाकायचे, एकत्र जर टाकले तर वेफर्स वाफेतसुद्धा शिजतात, म्हणून आता असे मोकळे टाकलेले आहेत आणि आता आम्ही एक एक करून आता पसरून घेतोय. तर बघा अशा प्रकारे वेफर छान पसरवले होते आणि छान असे नॉर्मल कोरडे पण झालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.